रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माजी पंचायत समिती सदस्याचे पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. पंधराव्या वित्त आयोग कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय, चौकशी करा. प्रशासनाने विहित मुदतीत भ्रष्टाचाराची चौकशी न केल्यामुळे माजी पंचायत समिती सदस्य चढले टाकीवर. प्रशासन यावर कोणता तोडगा काढतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील एकोडी ग्रामपंचायत अंतर्गत सन दोन हजार वीस एकवीस आणि सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये झालेल्या पंधराव्या वित्त आयोग जनसुविधा नागरिक सुविधा मनरेगा अंतर्गत झालेल्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून याची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार माजी पंचायत समिती सदस्य जे पी बिसेन यांनी केली आहे. तक्रारीवर तोडगा निघाला नाही तर पाणी टाकीवरून उडी घेण्याचा इशारा बिसेन यांनी दिलाय. तसा इशारा दाखवत ते पाण्याच्या टाकीवरच चढले आहेत व शोले स्टाईल आंदोलन करताय. गोंदिया जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिरोडाला वारंवार तक्रार देऊन याविषयी कोणतीही माहिती पुरवली नसल्यामुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तेवीस एप्रिलपर्यंत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे आज शेवटी हताश झालेल्या माजी पंचायत समिती सदस्य बिसेन यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केले आणि जोपर्यंत या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा यावेळीच त्यांनी दिलाय. त्यामुळे आता प्रशासनाची एकच तारांबळ उडाली असून लवकरात लवकर यावर काय तोडगा प्रशासन काढतोय याकडे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
च्या तारखेला जे पंचायत समिती माजी पंचायत समिती सदस्य पाणी टाकीवर चढून आत्मदहनाच्या बाबतीत जे बोलत आहेत, त्यांनी मागील एका महिन्यापासून ग्रामपंचायत आणि वरिष्ठ कार्यालयांकडे, पंचायत समिती, जिल्हा परिषद बांधकाम यांच्याकडे मोठ्या प्रमाणात तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या संदर्भात निवडणुका समोर ठेवून त्याला तेवीस तारखेचा अल्टिमेटम देण्यात आला आला होता की तेवीस तारखेपर्यंत आम्ही चौकशी करू, चौकशीला येऊ, पण ते काही येऊ शकले नाही. आणि ग्रामपंचायतचं कारण असं आहे की ग्रामपंचायतने मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे आणि भ्रष्टाचारच करून नाही तर यापूर्वीही मागच्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य आणि मी पंचा म्हणजे ग्रामपंचायत माजी उपसरपंच आणि राज राजेश तायवाडे असे मिळून तिघा मिळून आम्ही ग्रामपंचायतच्या समोर आंदोलन केला होता उपोषणाचा. आणि तेव्हासुद्धा आम्हाला या पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आश्वासनं दिले होते, लेखी आश्वासनं दिले होते की तुम्ही ज्या प्रकारच्या चौकशीचे मागणी केली आहे ते चौकशी रीतसर करू, असे आश्वासनं देऊन सुद्धा आतापर्यंत म्हणजे आज ही घटना होऊनही त्यांनी आतापर्यंत कोणत्याही चौकशीला समोर गेलेल्या नाही. याचाच अर्थ असा की पंचायत समितीचे जे वरचे पदाधिकारी आहेत, कर्मचारी आहेत.
बोलण्याचा असा आहे की जे ग्रामपंचायतमध्ये शासन निधी देत असते आणि त्या निधीला गावात बरोबर खर्च केला पाहिजे, परंतु इथं का होते, पंधरा दिवस अगोदर पहिले विड्रॉल होते आणि कोणी ना आवाज उचलली तर मग सामान येते इथं. तसे भ्रष्टाचार पुष्कळ आहेत. तिथं आमच्या इथं कामं झालेले आहेत, दहा दहा लाखाचे आर ओ प्लांट आहेत, गार्डन आहे, स मशानभूमीवर पा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. ते कामं झालेच नाही आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. म्हणून आम्ही हा मार्ग काढलेला आहे की ह्या मार्गाच्या द्वारा जाग येईल. माजी पंचायत समिती सदस्य जयप्रकाश बिसेन यांनी वारंवार ग्रामपंचायतला लिखित दिली की कामं बरोबर होत नाही, त्यांच्यावर तुम्ही लक्ष द्या, परंतु त्यांच्या लिखित कंप्लेंटवर ते कानाफुसी करत होते. म्हणून त्यांनी हा मार्ग पाणीवर टंकीवर चढायचा आत्मदहनचा निर्णय घेतला.
ग्रामपंचायतच्या वरती जयप्रकाश बिसेन, माजी सदस्य पंचायत समिती गोंदिया यांनी जे आरोप केलेले होते, याच्यामध्ये गोंदिया पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे त्यांनी लेखी तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीवर त्यांनी ज्या प्रकारे कारवाई करायला पाहिजे ती केलेली नाही, म्हणून यांनी आज हे पाणी टंकीवर चढलेले आहेत. ग्रामपंचायतच्या कामावर झालेल्या कामावर जी काही चौकशी त्यांनी बसवलेली आहे ती चौकशी त्वरित करून त्यांना ते अहवाल त्यांनी द्यायला.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.